सेवालाल गोरसेना गोर सिकवाडी कटमाळो औरंगाबाद यांच्यातर्फे आम्ही आज सेवालाल महाराजाची दोनशे पंच्याऐंशी जयंती पूनम पूनम भाऊ सरपंच, आमचे माजी सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आज या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. बंजारा बंजारा समाजाचे कुलदैवत संत श्री सेवालाल महाराजांना अभिवादन करायला बंजारा समाजातील प्रत्येक स्तरातून आज जयंती मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी करण्यात येत आहे. जय गोर, जय सेवालाल.
आपलं नाव?
माझं नाव रुपाली विक्रम राठोड, रयत शिक्षण संस्था शिक्षक.
नियोजन कसं कसं आहे आपल्या रॅलीचं?
नियोजन एकदम चांगलं आहे. सरपंच साहेबाने त्याच्या साहेबा सरपंच साहेबाचे लागलेले निर्णय आम्ही बस कार्यकर्ता त्याच्या मागे आहे. बस एकच लाल सेवालाल.
आज संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त राहपट्टी ग्रामपंचायत चे माजी सरपंच व आमच्या पंचक्रोशीतील बहुजन कार्यकर्ते, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ही रॅली आम्ही राहपट्टी फाट्यापासून तर मुकुंदवाडी संत सेवालाल मंदिरा मंदिरापर्यंत जाणार आहे आणि सर्व शांततेने चालू आहे आणि सर्व इन्फॉर्मेशन पोलीस स्टेशन आम्ही घेतलेलं आहे. याबद्दल सर्वांनी आम्हाला सहकार्य करावा आणि मीडियावाल्यांचा मी सर्वात पहिले आभार मानतो आणि संपवतो.
आपलं नाव?
पूनमचंद रुपा चव्हाण, माजी सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे भटकी आघाडीचे तालुका अध्यक्ष.